इडली आणि सांबर सगळ्यांच्या घरी आठवड्यातून एकदा हा मेनू असतोच. सांबरची recipe तीच तीच खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही recipe नक्कीच ट्राय करून पहा. तर इथे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, त्यासोबत अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. हे आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यावरील जो डस्ट असतो तो सर्व निघून जातो. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये आपण अर्धा टोमॅटो टाकूयात बारीक चिरलेला, पाव चमचा हळद. जर तुमच्याकडे शेवग्याची शेंग असेल तर तुम्ही इथे टाकू शकतात. माझ्याकडे एक शेंग होती तर मी इथे वापरली आहे. आणि आता आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊयात. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात. त्यासोबत बारीक चिरलेला कांदा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टाकूयात 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरे छान तडतडली आहेत. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. इथे मी लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर यांची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे आणि ती इथे 1 चमचा आपण वापरूयात. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा भोपळा वापरते. भोपळ्याने याची चव पण खूप भारी येते. एक मोठा चमचा सांबर मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. चवीनुसार आपण इथे मीठ टाकून घेऊयात आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले खूप कोरडे होतात तर त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी टाकणार आहे, त्याच्यामुळे मसाले पूर्ण ॲक्टिवेट होतात आणि आपल्या सांबारची चव खूप छान येते. एखादा मिनिटभर हे मसाले आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यांचा फ्लेवर सगळा सांबारमध्ये येतो. तुम्ही पाहू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ होती ती टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला लागेल तेवढं इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. लागेल तेवढं इथे पाणी मी वापरणार आहे. तर इथं मी एक मोठा ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही जास्त पाणीसुद्धा वापरू शकता. इथं मी चिंच आणि गूळ भिजवून ठेवले होते, तर त्याचं पाणी न टाकता चिंचसुद्धा तशीच त्यामध्ये टाकायची. त्याचा फ्लेवर एवढा जबरदस्त येतो. तर ही एक ट्रिक आहे, तुम्ही ही ट्रिक नक्की करून पहा, त्याने चव खूप छान येते. आणि आता यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. हिंग तेलामध्ये टाकायचं नाही, त्यामुळे ते जळतं. कधी पण हिंग पाण्यात मिक्स करून टाका किंवा वरतून टाका, त्याने चव जबरदस्त येते. इथे आपली चटणी तयार आहे आणि सांबारसुद्धा.
अशा प्रकारे जर तुम्ही सांबार केलं ना, मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही याच पद्धतीने सांबार करताल आणि जे इडली खात नाही ते सुद्धा इडली खायला लागतील. जर आजची recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.